मग नाही पोर- पोरांना बोलायचं. माऊली गेला नाही.
आता live चालू आहे.
त्याला घे.
खाली बसून कसं आहे ना, वर पुढे जावं लागेल.
पुढे जायचं.
रामभाऊ आर तिकडे जाऊ का? मॅच चालू आहे, इकडे काय?
पब्लिकचा अगोदर.
पब्लिक नको आहे. तू लाजतोय मरणाचा, ती सांग की. लाजून काय फायदा आहे का?
काय आणि मी काय हाणतोय? मी काय डोळे दाखवून
स्कोर म्हणतोय किती झाला?
एकवीस रन, एकवीस.
एकवीस. आउट.
नाही सर सांगतात काहीतरी. किरण सर, किरण सर काहीतरी बोलतात. किरण सर तर नियम लय स्ट्रिक्ट असतात. हे लावला बा बाहेर. कोणी रे? नाही झाला आउट.
कुठे चालली का काही मॅच?
कुरकुंभला.
ते मला ते कॉमेंटर आपल्या इथं होते होती.
नाही नाही, दुसरा आहे.
नाही, दुसरं आवाज तसंच असं आहे.
हे ऋषी पवार आहे. आपल्या वेळेस मॅच आपले नाही, त्याला फोन केलता त्याचा.
बरं झालं पण ती ती भारी होत,
तो आपला पण लय कॉमेंट ती भारी बोलतोय उलट.
नाही, चांगली पोरं मिळाली आपल्याला.
ती भारी होत.
ते चांगलं बोलतोय.
दोन्ही बी चांगले होते. पहिला बी ते दुसरा आला तो पण.
अवघड विकेट आहे, विकेट.
सागर बरोबर. गेंडा स्वामी. हॅलो. हा, नाही चालू आहे अजून. काय माहित कोण दिसतंय आता. कॅरन कुठलं? कॅरन कुठलं मग? तिकडं होय. बासष्ट काय बावीस लाईट आली हा
षटकार. या सहा धावेच्या सहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती अठ्ठावीस. तिसऱ्या षटकाच्या दुसऱ्या षटकाच्या शेवटी विजयासाठी बनवायच्या त्या त्रेसष्ट धावा.
आणि अठ्ठावीस होते दोन वर नाही तीस होते, अठ्ठावीस होते.
काका, डाऊन शुगर इलेव्हन आणि
टी शर्ट घालून यावं लागतंय मला.
तेच आहे ना मग. उष्णता वाढली आहे, वाढली आहे. हे असं दिसतंय पण जास्त उष्णता उन्हापेक्षा जास्त, उन्हापेक्षा जास्त आहे. तरी नुसतं ऊन असतं, पण हे काय झालं, हीट जास्त आहे एकदम तयार झाली.
सुरेख असा फटका, पावे झेल होतोय, पावे किती धावा मिळतात? एक धाव पुढे धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील पूर्ण. धावेचा प्रयत्न, तीन धावा सहजरित्या पूर्ण. तीन धावेच्या सहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर पडली. पंचांचा षटक समाप्तीचा इशारा. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते एकतीस. दोन शुगर इलेव्हन या संघाचे कर्णधार व भैरवनाथ क्रिकेट क्लब भिगवण स्टेशन या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती की आपण नाणेफेकीसाठी यायचे. संघाची धावसंख्या झाली ती एकतीस दोन षटकाच्या समाप्तीनंतर. दौंड शुगर इलेव्हन या संघाने आपली नाणेफेक जिंकून आपला निर्णय लवकर सांगायचा आहे. वैयक्तिक पहिलं तर संघासाठी तिसरं त्याचा सामना करेल गौरव. सुरेख असा फटका, या फटक्यावरती दोन दोन धावेच्या साहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते तेहतीस तिसऱ्या षटकाच्या सुरुवातीस.
काहीच नाही.
सुरेख असा चेंडू आणि तो गौरव बाद होतोय. खडकी संघाला बसलेला तिसरा धक्का. आणि या स्पर्धेसाठी ज्यांनी बॉल सौजन्य दिले ते आमचे दाजी अमोलजी लोंढे साहेब, महाराष्ट्र पोलीस यांचं देखील इथं आगमन झालंय. त्यांचं सहर्ष असं स्वागत.
क्राईमला आहे मी.
यार पाहुण्याला बसू रे की कुठले ते वाटलं ते
आम्हीच आम्हीच झाली
काका ते बघ काय म्हणते, दोन शुगर आले, दोन शुगर
आम्हीच हा हा मलटण मलटण नाही होय.
नाही नाही त्यांचं गाव इकडे खाली.
शुगरवाला पोरग बघ काय म्हणते.
निर्णय काय आहे तुमचा? बॉलिंग. पहिलं क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय तो दौंड शुगर इलेव्हन या संघानं, तर फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय भैरवनाथ क्रिकेट क्लब भिगवण स्टेशन या संघाला. सुरेख असा फटका पाहूया, या फटक्यावरती किती धावा मिळतात? चार धावा. चार धावेच्या सहाय्याने संघाचा धाव पुढे सरकतोय.
संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती सदतीस. विजयासाठी बनवायच्या त्या त्रेसष्ट धावा. सुरेख अशी फटकेबाजी करतोय. आल्या आल्या पहिल्या चेंडूवरती खरपूस असा समाचार घेतला तो मयूर याने. अक्षयचा पुढील चेंडू सामना करेल मयूर. पुन्हा सुरेख असा फटका, ट्रेड पाहूया फटक्यावर किती धावा मिळतात आणि चार धावा. अतिशय सुरेख अशी फटकेबाजी करतोय तो मयूर. तर अक्षयचा खरपूस असा समाचार घेतलाय मयूरनं. या चार धावेच्या साहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते एक्केचाळीस.
इकडे सर, तिकडे सर, मला
तिसऱ्या षटकाच्या मध्यंतरी तीन बाद एक्केचाळीस.
तू बस ना तिथे.
अक्षयचा पुढील चेंडू सामना करेल मयूर. पुन्हा सुरेख असा फटका, हवेमध्ये चेंडू, पाहूया काय होते. षटकार आहे का? पंच जाऊन पहा, जाऊन पहा पंच. किरण सर थोडं पुढे जाऊन पाहायचंय.
विकेट आहे, विकेट आहे, विकेट.
फलंदाज बाद होतोय. सुरेख असा झेल घेतला त्या क्षेत्ररक्षकाने. मयूर बाद होतोय. मयूरची जागा घेण्यासाठी जातोय तो नितीन. अक्षयचा पुढील चेंडू सामना करेल नितीन. विजयासाठी बनवायच्या त्या त्रेसष्ट धावा. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ते एक्केचाळीस. तिसऱ्या षटकाच्या मध्यंतरी. पंचांचा इशारा नो. तोपर्यंत एक धाव पूर्ण. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील पूर्ण. दोन धावेच्या साहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर पडते आणि नो एक अशा तीन. अक्षयचा पुढील चेंडू सामना करेल नितीन. पुन्हा निर्धावपतीचा सुरेख असा चेंडू, कुठलाही प्रकारचा समजला नाही तो नितीन याला. पंचांचा इशारा षटक समाप्तीचा. तीन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती चव्वेचाळीस. विजयासाठी बनवायच्या त्या त्रेसष्ट धावा. बारा चेंडू एकोणीस धावा.
हा बाबा लवकर.
जाऊ दे आता, झाला दिला असला रन तर काय बोलणार.
अरे शॉर्ट ना.
वैयक्तिक दुसरं तर संघासाठी चौथं षटक घेऊन आलाय तो
हॅलो,
गोलंदाज नेम.
शॉर्ट रन बघ, शॉर्ट रन जाऊन शॉर्ट रन.
आता जाऊ दे बोल.
निर्धाव पद्धतीचा चेंडू कुरीवरच्या मारण्याच्या नादात चुकतोय. कुठलीही धाव नाही, धावसंख्या स्थिर.
अरे त्याच्याकडे बॉल
पुन्हा सुरेख असा फटका, पाव्या फटक्यावरती किती धाव मिळतात?
आपल्या इकडे सोन्या
एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील पूर्ण, तिसऱ्या धावेचा प्रयत्न. सुरेखाची फेक आली पाव, तोपर्यंत तीन धाव पूर्ण. तीन धावेच्या साहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती सत्तेचाळीस चौथ्या षटकाच्या सुरुवातीस.
सोन्याकडे बॉल.
बोला की. हा इकडे गावात. हा होय लाल्या होय. हा कालच त्याला मी म्हणलोय, कालच भेटले होते त्याला, मी कालच सांगितले म्हणलं ते गावातलं कोणा कोणाचं आहे ना क्लिअर कर, आमच्या नावानं नको वरडाय म्हणलं तुला कोणा गंजत करतोय. कालच भेटले ते मला, मला नाही
दोन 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 झाल्या. <laughs>
तरी त्याला मी आज फोन लावतो, ऐक आज लावतो फोन, काल भेटले मला
आपलं काढतोय
आज फोन लावतो.
दोघं आपण काढले.
काय झालं काय झालं?
मला मला
तुम्ही नका मध्ये बोलू, त्याला अंपायर आहेत ना, अंपायर अंपायर बॉलरच काय तेव्हा
पंच एक शॉट.
Short run.
Short run दिलं का?
हा शॉट.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. चला सामना चालू करून घ्या.
हा तेच मध्ये बॉलर दोन्ही टीमांनी बोलायचं.
पंच जो निर्णय देतील तो अंतिम राहील दोन्ही संघाच्या माहितीसाठी. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती पन्नास चौथ्या षटकाच्या शेवटी. विजयासाठी बनवायच्या त्रेसष्ट धावा. सुरेख असा चेंडू, सुरेख असं क्षेत्ररक्षण केले त्या फल क्षेत्ररक्षकाने आणि गचाळ अशी फेक.
हाल
तोपर्यंत दोन धावा पूर्ण.
<laughs>
दोन धावेच्या साहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या होती ती बावन्न. चौथ्या षटकाच्या शेवटी विजयासाठी बनवायच्या त्या त्रेसष्ट धावा. सात चेंडू अकरा धावा. सुरेख असा चेंडू.
सात बॉल पाच सहा बॉल दहा.
सहा चेंडू दहा धावा.
काय की खेळायला हा
सहा चेंडू दहा धावा.
कोणाची कोणालाच मिळणार नाही.
कुठल्या
राहुल काळ तरी धरलं होतं तरी.
सामना चालू करा. टीम टीम मीटिंग अलाउड नाही.
सांगितलं पिले सामना संप.
सामना पटापटा चालू करायचा आहे, लवकरात लवकर संपवायचा आहे. सहा चेंडू दहा धावा. नो चेंडू
रन आउट.
आउट.
आणि फलंदाज रनआउट. एक धाव. नोच्या स्वरूपात अवांतर एक धाव. फलंदाज रनआउट. सहा बॉल नऊ धावा. नितीनची जागा घेण्यासाठी जातोय तो नन्या. Free hit continue. सामना लवकर चालू करून घ्या कृपा करून. सामना लवकरात लवकर संपवायचा आहे. पावसाचं वातावरण झाले.
दोन लगेच
आता कुठे गेले ती? कागद बिगद आणून ठेव इथं.
सुरेख असा फटका, सुरेख असा झेल, फ्रीटचा चेंडू. तोपर्यंत दोन धावा पूर्ण. निर्णय काय? पंच निर्णय नो चेंडू. अशा तीन धावा. तीनच्या धावेच्या साहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते सत्तावन्न. सहा चेंडू सहा धावा. एकही चेंडू न होता सात धावा दिल्या त्या गोलंदाजाने.
आम सोन्याने टाकले.
तो पाय उचलला.
पुन्हा वाईट चेंडू.
पुढचा पाय उचलते, मागचा उचलते.
ओय सोन्या तू टाकोर.
आता किती चालू होईल सोन्या?
संपलं त्याला, काढलं त्याला पेन.
फ्रीट कंटिन्यू. चला पंच स्पीडअप करून घ्यायचे मॅचला. पावसाचं वातावरण आहे. एक धाव घेतली आता जी वाईटची. सहा चेंडू पाच धावा. सहा चेंडू पाच धावा. फ्रीट कंटिन्यू.
चालू ह्याच्यातून करता येतं का?
हा एक.
म्हणजे कॉलर बदलता येतो.
हा एक.
पुन्हा सुरेख असा चेंडू फटक्यावर किती धाव? एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण.
टिपका आलं आणला नाही होय. अरे आणून ठेवा अगोदर. पाऊस काय कधी येऊ शकतो? आपण कधी येऊ शकतो पाऊस?
वन बावन.
पावसात काय कधी येऊ?
हा मग लाईट गेली.
काय अरे वा, झालं ते झालं की चार ना झाले की चार.
जा संपला विषय.
चला खडकी संघ वीस. ए सागर बॉल घे.
आमच्या घरी जा काय आणि म्हणाल शुक्र झाका झाकायचा कागद द्या.
आता कोणता?
डायरेक्ट
कवर टाकायचा खा.
आणि त्याचं काय नाही, पिना खूप चेन लावायची त्याला काय होत हा.
हा त्याला काय ते चावून काय.
पिना वडायच्या मागं.
नाही लागा ते बॉल. त्याला म्हणतो टाक नको ते मी टाकतो. त्यांना म्हणतोय ते निवड रे खेळ टाकतो म्हणतोय तर काय नाही काय व्हायला त्यांना का आलंय जॅकेट आपलं मी टाकतो नाही भेटतंय का पा का कुठे पण बॉल.
परत ते लागला का त्याला नो बॉल जायला लागला खाल्ला. अरे ती पाय उचलते.
रन होत नव्हतं एवढं. डायरेक्ट खोसला असतं बॉल त्यांना.
अरे अक्षय
म्हणतोय की
चला गोट्याचा झाले गोट्या गोट्याला
बिगून टेन्शन तुला करलेला आम्ही, तू फसाय पाहिजे होतं.
मी म्हणतोय की बाबा जाईल.
आणि आहे विचार विचारलं त्याला.
दीपक म्हणला की आता बारीक
नाही ना, मला तर माहिती नाही.
कुठं
मी आल्या लगेच
बॉलर येतो तिकडे गेलेला काय
सहा बॉल जाते.
एक बॉल नाही सहा.
काचा खाली करून गेलता तो. दुराळा होता होय गाडीचा.
काचा खाली म्हणजे शिकत गेले, काचा खाली करायचो आम्ही.
शेतीत नाही, कुकुड्यात आहे तिथे.
नाही, कुकुड्यात नाही घेतले काचा खाली.
अरे लय कुकुडा इतका दुरळ होता ना, लय दुरळ होता. अंपायर लक्ष बिक्ष दे, आई शॉट
शॉटर नाही घाले काय तुला, तिकडे बॉल कडे बघत बसलाय.
ए काही नाही, मी टाकत होतो चांगली.
एक जण काय झालं
पाचशे उचलला ना होय?
श्यामने मी हंपायर मी म्हणू तुला तू टाक.
त्या- मग त्याला सांगतो त्यांनी दळिंद्र ती आलंय
नाही, बरोबर आहे, तू कसं म्हणणार?
ए, जाऊ दे खेळ तिच्या.
जाऊ दे, हा झाला आता काहीतरी संपला विषय.
कशात त्याच्यात नाही गेला दुसरे सांगत त्याच्यावर तुमची दारू काय संबंध?
हा,
काठीत घेऊन जातो आई आणि या बाजूला.
नाही नाही, तुम्ही उतरा. हा, आपली दुसरी टीम, सेकंड टीम,
आला का?
ए,
सेकंड टीम.
चार वर्ष मॅच घेतोय.
नाही, तुझं नाही.
अरे यात- यात बॉल किती राहिले?
बॉल
बाकी राऊंड नाही या.
आता नवीन
सहा घेतलं होतं आता.
अरे नाही. किती बॉल आणले? जुनं दोनच आहे इथं.
सहा बॉल आणले.
हा, आणि तुझ्याकडे एक चारच बॉल
आता दोन नवीन
दोन
नेले त्यातलाच एक आहे.
दोन दोन तुला कुठं येतं? दोन नाही की बॉल दोन दोन नाही द्या. फक्त बॉल आणलाय मी.
त्यात टाकले बघा.
ह्याच आहे का बघा. हा.
मदरवाडी बघा खेळायचं तर
हा, या बसा इंदे, बसा. काय बघताय?
आता एक आतमध्ये.
बसा
एक चला ये. नाही, बोला. अरे, कोणतं जेवायचं का त्यांनी? त्यांनी बॉल घेऊन यायची.
पंचाला एक ओव्हरची पेनल्टी डायरेक्ट.
अरे बाबा, इथलंच राहू दे.
पंचाचं काय मग ते पंचाला काय खर्च बाहेर येणार आहे ते.
अजून एक बॉल घेऊन जा.
बसा मग. आजच चालू केलंय आता. खडकी
जावा जावा
मुंबईवाडी खडकी खडकी
आला.
स्टेशन, भिगवण स्टेशन आणि दौंडकडची बॅटिंग आहे.
जा ना भिजत. आपल्याच आहे. ए जा, भिजत नाही. अरे जा रे.
हे बे इकडे. गाडी ठेव आपल्या व्यवस्थित गाडी.
हा, नेतो नेतो. हो माले काय नाही का?
कागद आणायला का तुम्ही? कागद टेबल.
पोराला लावलं होतं.
पाऊस यायला लागला पाऊस.
जाईल की. हा जाईल.
अक्षय दुसरा बी शहाणा नाही.
काय आपलं किती होतं? अरे ह्याच्यात त्या अख्खं मशनी सहित टॅबला सहित कागद टाक आपला तेव्हा.
ए म्हणत जरा लागला.
आताच चालू केलं सुरुवात नाही एक झाली काय हरावलं
अरे ते गेले ना कागद आणायला कोण गेले?
चालू पावसाने
परत बॉलर आहे
हा बघायचं चालू. चांगले पोर.
अरे अक्षर सांगायचं ते बॉल फाऊल असतं, एक बॉल फाऊल असतो.
हा.
बोलायचं काय पण चुकलं माझं.
एक मी.
नाही मला मला.